नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Rani fashion designerमध्ये. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुंडा कसा काढायचा त्याचा बेस्ट फॉर्म्युला सांगणार आहे आणि शेवटमध्ये व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. शेवटी मी तुम्हाला महिलाच्या शरीरानुसार मुंडा कसा कमी जास्त होतो, त्यावेळेस असा ज्या महिलांना प्रॉब्लेम येतो मुंडा काढण्यासाठी तेव्हा काय करायचे आहे ते सुद्धा इथे मी सांगणार आहे. कारण की प्रत्येकाचे शरीर हे वेगवेगळे असते, प्रत्येकाचे शरीर हे एकसारखे नसते, त्यामुळे आपण मुंड्यामध्ये काय काय बदल करायचा आहे मी हे शेवटी सांगणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि मैत्रिणींनो, मी इथे एक चार्टसुद्धा देणार आहे, ते सुद्धा तुम्हाला स्क्रीनशॉट मारून घ्यायचं आहे, जेणेकरून प्रत्येक साईजसाठी तुम्हाला मुंडा काढता येईल. इथे मी एक ब्लाऊज घेतलेला आहे आणि या ब्लाऊजची साईज मी मोजलेली आहे, तर सतरा आहे. सतरा दुने छत्तीस, सॉरी सॉरी छत्तीस नाही, सतरा दुने चौतीस, चौतीस इंचाचा हा ब्लाऊज आहे. तर चौतीस इंचाच्या ब्लाऊजसाठी मुंडा कितीचा घ्यायचा इथे मी तुम्हाला काढून दाखवणार आहे. तर काय करायचं आहे मैत्रिणींनो, ज्या साईजचा आपल्याला मुंडा काढायचा आहे त्या साईजला आपल्याला आठने भागायचा आहे. आता इथे चौतीस साईज आहे, तर चौतीसला आपण कितीने भाग द्यायचा आहे, आठने भाग द्यायचा आहे. तुम्ही कॅल्क्युलेटर्समध्ये सुद्धा करू शकता. तर इथे मी तुम्हाला करून दाखवते बघा, आठने चौतीसला भाग द्यायचा आहे, आठ चूक बत्तीस. तर बघा चारनी भाग जातो, खाली बत्तीस येतेत आणि चौतीसमधून बत्तीस गेल्यावर दोन खाली उरतील. तर बघा दोन खाली उरल्यावर वरती आपल्याला पॉईंट द्यायचा आहे आणि खाली झिरो घ्यायचा आहे, म्हणजे झाले वीस. आता आठने आपल्याला आठच्या पाड्यामध्ये वीस बघायचे आहेत. आठच्या पाड्यामध्ये वीस नाही तर त्यापेक्षा लहान संख्या घ्यायची आहे, तर आठ दुने सोळा आहे, तर दोन्ही भाग गेलेला आहे. तर वरती आपले किती आलेले आहे, सव्वा चार इंच. असे आपल्याला प्रत्येक साईजला आठनेच भाग द्यायचा आहे आणि जे उत्तर येईल त्यामध्ये काय करायचं आहे, एक इंच टाकायचे आहे, म्हणजे एक इंच प्लस करायचे आहे. सव्वा चारमध्ये जर आपण एक इंच टाकले तर किती होईल, सव्वा पाच इंच. तर चौतीस साईजसाठी आपला मुंढा कितीचा घ्यायचा आहे, सव्वा पाच इंचाचा, पाच पॉईंट दोन इंचाचा. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्याला आठने भाग देऊन प्रत्येक साईजचा मुंडा काढायचा आहे. तर इथे चौतीस साईजसाठी मुंडा इथे काढून दाखवलेला आहे. पण मैत्रिणींनो, बऱ्याचदा काय होते, प्रत्येक महिलाचे शरीर हे वेगवेगळे असते. रोड महिलेचा मुंडासुद्धा जास्त जाड असू शकतो किंवा जाड महिलेचा मुंडासुद्धा कमी असू शकतो. शरीरामध्ये बदल कमी जास्त प्रत्येक स्त्रियामध्ये वेगवेगळे असतात. त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, फॉर्म्युल्यानुसार तर हा मुंडा घ्यायचा आहे, पण या मुंड्यामध्ये काय बदल करायचा आहे ते तुम्हाला मी शेवटी सांगणार आहे. आता मी तुम्हाला चार्ट देणार आहे आणि प्रत्येक साईजला मुंडा कसा काढायचा आणि तो मुंडा किती येणार आहे हे सांगणार आहे. तर इथे आपण साईज लिहून घेऊया, अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस आणि चाळीस. तर बघा चाळीस साईजच्या नंतर तुम्हाला जितके तुम्हाला मुंडा काढायचा आहे तितके खूप साऱ्या साईज आहेत, ते तुम्ही याच फॉर्म्युल्याने काढू शकता. तर इथे चाळीसपर्यंत मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा अठ्ठावीसने आठला भाग द्यायचा आहे. अठ्ठावीसने तुम्ही आठला भाग दिला तर आपले उत्तर येते साडेतीन इंच, तीन पॉईंट पाच इंच. तर हे तुम्ही मोबाईलमध्ये सुद्धा करू शकता किंवा तोंडीसुद्धा करू शकता. तर हे माझे पाठ झालेले आहे. तर उत्तर आपले साडेतीन इंच आलेले आहे, त्यामध्ये एक इंच आपल्याला प्लस करायचे आहे. तर इथे उत्तर आपले येणार आहे साडेचार इंच, म्हणजे अठ्ठावीस साईजसाठी मुंडा आपला साडेचार इंचाचा लागणार आहे. आता तीस साईजसाठी आपल्याला आठने भागायचा आहे. प्रत्येक साईजसाठी आपल्याला आठने भागायचा आहे आणि त्यामध्ये एक इंच प्लस करायचे आहे. तर आता तीस साईजसाठी आपण आठने भागणार आहोत, तर आपले उत्तर येणार आहे इथे. आता बघा साडेतीन आले तर इथे पावणे चार येईल, मग चार येईल, असे होणार आहे. तर बघा तीन पॉईंट सात इंच. जशी जशी तुमची साईज वाढत जाईल तशी तशी पाव पाव इंचानं हे भागाकारचे उत्तर आपले वाढत जाईल. पावणे चार इंच, मग चार इंच, मग सव्वा चार इंच, मग साडेचार इंच, मग पावणे सहा इंच, सहा इंच असे वाढत जाणार आहे. आता बत्तीसने आठला भाग दिले तर बघा आठ चूक बत्तीस, चार उत्तर आलेले आहे. एक इंच त्यामध्ये ॲड केले तर उत्तर येते पाच इंच. चौतीससाठी आता उत्तर किती येईल, तोंडीच आहे बघा आपले. जे उत्तर आलेले आहे बत्तीससाठी पाच इंच, तर चौतीससाठी येईल सव्वा पाच इंच, छत्तीससाठी येईल साडेपाच इंच. असे उत्तर आपले पाव पाव इंच वाढत जाणार आहे. आले लक्षात तुमच्या? आता छत्तीस साईज आपल्याला काढायची आहे, त्यालासुद्धा आठने भागायची आहे आणि जे उत्तर येईल त्यामध्ये एक इंच ॲड करायचे आहे. तर बघा छत्तीसला मी इथे आठने भाग दिला तर आपले उत्तर आता किती येईल, वरचे सव्वा चार आलेले आहे तर खाली साडेचार येणार आहे. म्हणजे तुम्ही भाग न देता ते देताही असे तोंडी काढू शकता आणि एक इंच त्यामध्ये ॲड केले तर साडेपाच इंच आलेले आहे. आता अडतीस साईजसाठी आपले उत्तर किती येणार आहे, पावणे पाच इंच. पावणे पाचमध्ये एक इंच ॲड केले तर पावणे सहा इंच. सोपे गणित आहे. आता इथे चाळीसला मी आठने भागणार आहे. तर बघा चाळीसला आठने भाग दिला तर इथे पावणे पाच आलेले आहे, तर इथे पाच येणार आहे. आठा पंच चाळीस, एक, एक इंच त्यामध्ये ॲड केले तर पाचमध्ये एक इंच टाकले तर सहा इंच. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवू शकता किंवा भाग देऊन लक्षात ठेवू शकता किंवा स्क्रीनशॉट काढूनसुद्धा तुम्ही हे पाठ करू शकता. तर बघा इथे प्रत्येक साईजचा मुंडा कसा काढायचा ते मी सांगितलेला आहे.
आता प्रत्येक महिलाचे शरीर हे वेगवेगळे असते, त्यानुसार मुंडा कसा काढायचा इथे मी तुम्हाला सांगणार आहे. आजपर्यंत हे तुम्हाला कुणीच सांगितले नसेल. तर बघा, आता सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, ही साईज मोजून घ्यायचं आहे. तर ही साईज आहे चौतीस साईज, मी सुरुवातीला तुम्हाला मोजून दाखवली होती. तर चौतीसला आठने भाग द्यायचा आहे. तर आपले उत्तर किती आलेले आहे, उत्तर आलेले आहे आपले सव्वा पाच इंच. म्हणजे चौतीस साईजसाठी सव्वा पाच इंच मुंडा घ्यायचा आहे. तर आता इथे तुम्हाला पुढे मी काढून दाखवणार आहे. तर चौतीस साईजचे मापच काढून दाखवणार आहे आणि मुंडासुद्धा काढून दाखवणार आहे. सर्वप्रथम आपण छातीचा चौथा भाग टाकणार आहोत. चौथीचा चौथा भाग इथे येते साडेआठ इंच. तर बघा, साडेआठ इंचावर एक मार्किंग आपल्याला करायची आहे आणि दोन इंच शिलाई मार्जिन ठेवायचं आहे. तुम्ही दीड इंचसुद्धा शिलाई मार्जिन ठेवू शकता. आता ही लाईन मी ओढून घेणार आहे. तर बघा, चौतीस साईज आहे. तर चौतीस साईजसाठी सुरुवातीपासून आपण शोल्डरपर्यंत माप टाकत असतो पाच इंचावर. तर बघा, सुरुवातीपासून पाच इंचावर मी एक मार्किंग करून घेणार आहे. इथे उंची मी मोजणार नाही, इथे उंचीचं आपल्याला काहीच काम नाही. तर बघा, पाच इंचावर एक मार्किंग मी करणार आहे. तर इथे गळ्याची रुंदी घेणार आहे दोन इंच आणि तीन इंचाचे शोल्डर ठेवणार आहे. गळ्याची रुंदी तुम्ही सव्वा दोन इंचही घेऊ शकता, शोल्डर पावणे तीन इंचही घेऊ शकता, हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. आता गळ्याची उंची मी इथे सात इंच घेणार आहे. सात इंचावर मार्किंग केलेली आहे. गळ्याचा आकार आपण देऊन घेणार आहोत. तर आता इथे गळ्याचे सुद्धा आपल्याला काम नाही. तर मी तुम्हाला मुंडा दाखवणार आहे की आपल्याला कसा काढायचा आहे. तर मी तुम्हाला चार्ट दिलेला आहे. चौतीस साईजसाठी मुंडा इथे आपला सव्वा पाच इंच आलेला आहे. चौतीसला आपण आठने भाग दिलेला आहे, तर मुंडा सव्वा पाच इंच आलेला आहे. तर बघा, इथे आता मी सव्वा पाच इंचावर मार्किंग करणार आहे. जे आपले उत्तर आलेले आहे तेच आपल्याला घ्यायचे आहे. बदल कसा करायचा आहे इथे मी तुम्हाला सांगत आहे. बघा, तर सव्वा पाच इंचावर मी मार्किंग केलेली आहे. समोरची जे मार्किंग केलेली आहे ती शिलाई मार्जिन आहे. तर सव्वा पाच मुंडाचा इथे मुंड्याचा बॉक्स मी तयार केलेला आहे. आता आकार देण्यासाठी दीड इंचावर आपण मार्किंग करत असतो. मागच्या साईडचा मुंड्याचा आकार देण्यासाठी दीड इंचावर मार्किंग करत असतो. तर बघा, इथे मुंड्याला आकार मी देऊन घेतलेला आहे. तर आता आपल्याला कस्टमरचे ब्लाऊज घ्यायचे आहे. कस्टमरच्या ब्लाऊजचा मुंडा मोजायचा आहे, म्हणजे मुंड्याचा जो घेर आहे तो संपूर्ण घेर आपल्याला मोजायचा आहे.
तर इथे बघा मी ब्लाऊज व्यवस्थित करून घेतलेला आहे आणि टेपने व्यवस्थित गोलाकार जसा मुंड्याचा आकार आहे तसा आपल्याला फिटिंगपर्यंत मोजायचा आहे. तर इथे साडेसात इंच भरलेला आहे. आता आपण आपला मुंडा चेक करून बघूया. त्यासाठी पाव इंच मी वरती मार्किंग केलेली आहे, ते शिलाई मार्जिन शोल्डरमध्ये आपले पाव इंच शिलाईमध्ये जाणार आहे. त्यासाठी तर वरती पाव इंच सोडून आपल्याला पूर्ण घेरा फिटिंगपर्यंत मोजायचा आहे. तर बघा इथे मी वरती शोल्डरमध्ये पाव इंच जाण्यासाठी सोडून खाली बरोबर गोलाकारमध्ये टेप ठेवत फिटिंगपर्यंत मोजत आहे. तर आपले सात इंच आलेले आहे. तर बघा इथे अर्धा इंचाने मुंडा कस्टमरला दाटणार आहे. कस्टमरचा मुंडा आहे साडेसात इंच, म्हणजे मुंड्याचा घेरा साडेसात इंच आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचे आहे, जी मुंड्याची उंची सव्वा पाच इंच होती ती पाव इंच वाढून घ्यायची आहे, साडेपाच इंच करायची आहे. म्हणजे ही जी महिला आहे तिचा मुंडा हा जाड आहे, त्यामुळे पाव इंच आपल्याला वाढून घ्यायचे आहे. तर बघा इथे सव्वा पाच इंच होते तर मी साडेपाच इंच करणार आहे, पाव इंच वाढून घेणार आहे. मुंड्याचा चौकोनी बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता तिथून आपल्याला दीड इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे. बघा दीड इंचावर मार्किंग केल्यावर मुंडा थोडासा, मुंड्याचा आकार थोडासा आतमधून येणार आहे. तर असा आकार मी देऊन घेणार आहे फिटिंगपर्यंत. आता पुन्हा आपल्याला मुंडा मोजून बघायचा आहे की हा मुंडा परफेक्ट आला का. वरती पाव इंच सोडून द्यायचा आहे, गोलाकारमध्ये व्यवस्थित फिटिंगपर्यंत हा मुंडा मोजायचा आहे. तर आपला मुंडा एकदम परफेक्ट तंतोतंत साडेसात इंच आलेला आहे. पुन्हा एकदा मोजून दाखवते. बघा तंतोतंत मोजायचा आहे, कुठेही एक काडी आपली कमी जास्त व्हायला नको. तर साडेसात इंच आलेला आहे, म्हणजे हा मुंडा एकदम परफेक्ट आलेला आहे. तर बघा फॉर्म्युल्याने तुम्ही मुंडा काढता तसा तुम्हाला काढायचा आहे आणि असा चेक करून कमी जास्त तुम्हाला करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही मुंडा काढला तर एक सूतही तुमचा मुंडा कमी जास्त होणार नाही आणि मुंड्यामध्ये ब्लाऊज तुम्हाला कसेच दाटणार नाही. तर बघा पहिला जे मुंडा आला होता सव्वा पाच इंच ते आपला चुकीचा आलेला आहे आणि दुसरा व्यवस्थित आलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला मुंडा चेक करायचा आहे आणि नंतरच काढायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला असे वाटेल की पाव इंचाने काय होते, तर पाव इंचाने आपल्या ब्लाऊज मुंड्यामध्ये दाटू शकतो आणि पाव इंच जर जास्त झाला आपला मुंडा तर आपले मुंड्यामध्ये चोळसुद्धा येऊ शकतो. मुंडा आपला तंतोतंत येण्यासाठी तुम्हाला अशा पद्धतीने माप काढायचे आहे. प्रत्येक महिलाचे शरीर हे वेगवेगळे असते, हे तुम्हाला मी सुरुवातीलाच सांगितलेले आहे. तर बघा मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये महिलाच्या शरीरानुसार कमी जास्त कसा मुंडा करायचा आहे ते सुद्धा मी सांगितलेलं आहे आणि प्रत्येक साईजचा फॉर्म्युलासुद्धा दिलेला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि अजूनही आपल्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ आहे, ते व्हिडिओ बघितले नसेल तर नक्कीच बघा. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.